जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
देशभक्त बाबासाहेब खंजिरे शिक्षण संस्थेच्या Night College of Arts and Commerce Ichalkaranji येथे मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक एफ एन पटेल यांचा जन्मदिन उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्राध्यापक वृंद, शिक्षक वर्ग, विद्यार्थी, माजी विद्यार्थी तसेच विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. प्राध्यापक पटेल यांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि साहित्यिक कार्याचा आढावा घेण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून ते मराठी भाषेच्या जतन, संवर्धन आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करतात. डॉक्टर सचिन चव्हाण व प्राध्यापक पटेल यांनी विदर्भ, मराठवाडा आणि सोलापूर विभागातील पूरग्रस्तांसाठी मदत कार्य हाती घेतलं असल्याबद्दल उपस्थितांनी त्यांचं कौतुक केलं. यावेळी राष्ट्रीय सेवा योजना एन एस एसचे विद्यार्थी विद्यार्थिनी सक्रियपणे सहभागी झाले होते. मनोगतात प्राध्यापक एफ एन पटेल म्हणाले की शिक्षकाचे खरे समाधान हे विद्यार्थ्यांच्या प्रगतीत असतं. विद्यार्थ्यांनी यशस्वी व्हावं हाच शिक्षकांचा खरा गौरव आहे, अशा भावना व्यक्त केल्या. अनेक मित्रपरिवार, नातेवाईक, कुटुंब यांनी प्रत्यक्षात मोबाईल, फेसबुक, व्हॉट्सॲपद्वारे शुभेच्छा देऊन आनंद व्यक्त केला. शेवटी सत्यमुखचे संपादक रमेशभाई पंड्याजी यांनीही प्राध्यापक पटेल यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या कार्याचा गौरव केला. संपूर्ण कार्यक्रमात उत्साह, आदर आणि आपुलकीचं वातावरण अनुभवायला मिळालं. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.